प्रणाम. भारतामध्ये निवडणूक होण्याच्या आधीच सगळीकडली पहिला निकाल आलाय आणि त्याच्यामध्ये सुरतमधून भारतीय जनता पक्षाचे मुकेश दलाल हे बिनविरोध निवडून आले. एवढ्या 542 जागा आणि त्याच्यामध्ये एक उमेदवार भाजपचा पहिलाच शुभशकुनाचा हा बिनविरोध निवडून येतो. ही गोष्ट भारतीय जनता पक्षाला ही अभिमानास्पद नाही. याचं कारण हा योगायोग नाहीये, हा एक कारस्थानाचा, षडयंत्राचा भाग आहे, हे उघड आहे. पण लज्जास्पद आहे काँग्रेसला. काँग्रेसला लाज वाटायला पाहिजे. अरे काय मूर्खात का तुम्ही? तुम्ही ज्याला तिकीट देता त्याची निष्ठा सुद्धा तुम्हाला माहिती नाहीये की तो तुमच्या बरोबर राहणार आहे का नाही. आणि साधारणतः मी सांगू माझा अंदाज, आता मी गेली कित्येक वर्ष या प्रकारच्या ह्याच्यात आहे. हा बिनविरोध निवडून आला, त्याच्यामध्ये 8 अपक्ष होते, त्यांनीही आपली उमेदवारी मागे घेतली. या 8 लोकांना प्रत्येकी 25 लाख रुपये मिळाले असते मिनिमम. म्हणजे if I was there with him, म्हणजे मी जर त्या मुकेश दलालचा सल्लागार असतो तर मी सांगितलं असतं की हे 8 लोक आहेत, यांना आपणच उभे केलेले आहेत, जातीय विभाजन गरज पडली तर म्हणून त्यांना 25-25 लाख देऊन टाका, ते बसले असते. आणि याची किंमत किती माहिती आहे? हा जो निलेश कुंभाणी आहे काँग्रेसचा उमेदवार, त्याची पण गंमतच आहे बरं का, की त्याचा उमेदवारी अर्ज बाद झाला. याचं कारण त्याला ज्यांनी हे दिलं होतं काय अनुमोदन, ते अनुमोदन चुकीचं होतं. हे मुद्दाम केलेलं असतं कुंभाणीचं आणि या मुकेश दलालचं किंवा भारतीय जनता पक्षाचं आधीच ठरलेलं असणार की तू अर्ज चुकीचा भर, त्याच्यामध्ये मिस्टेक ठेव, तो अर्ज नाकार. याचं काय झालं असतं माहितीये की या निलेश कुंभाणींनी जर अर्जच भरला नसता आणि व्यवस्थित असं दाखवलं नसतं काँग्रेसवाल्यांना की हे सगळं व्यवस्थित मी करतोय वगैरे वगैरे, आणि त्यांनी कसं केलं की काँग्रेसवाल्यांनी समजा तपासलं तर त्याचं नाव, त्याचे डिटेल्स तपासले असते. अनुमोदक जो असतो त्याच्या डिटेल्स तपासायला एवढी अक्कल कुठे आहे काँग्रेसवाल्यांना? त्यांनी बरोबर तिथे खोच खाल्ली की तो अनुमोदक चुकीचा सिद्ध होईल आणि आपला त्याचं अनुमोदन घेतलं म्हणून याचा अर्ज हे होईल, ही व्यवस्था त्यांनी करून घेतली. आणि ते भाजपवाल्यांना डोकं आहे हे असले उद्योग करायचं. त्यामुळे अनुमोदक चुकीचा म्हणून त्याचा रद्द झाला आणि तो त्याला रद्द व्हायला होता. माझ्या मते निलेश कुंभाणींनी काँग्रेसच्या उमेदवारांनी किमान 25 कोटी रुपये घेतले असते, कारण देशातला पहिला विजय मिळाला ना बिनविरोध. अहो, निवडणुकीला 50 कोटी खर्च आला असता, कुंभाणीला 25 कोटी रुपये दिले, विषय संपला ना. त्याचा उमेदवारी अर्जच बाद झाला, म्हणजे प्रचार वगैरे सगळं गेलंच ना. यांचा 50 कोटीचा प्रचार वाजला ना भाजपचा, यांना स्वतःच सौदा पडला. बरं, सगळ्यात गंमत की काँग्रेसवाले आता त्याला शोधतायत. कुणाला? या कुंभाणीला, निलेश कुंभाणीला. गेला कुठे, गेला कुठे, गेला कुठे, तो गायब आहे. आता हे म्हणतात त्याला किडनॅप केलंय, त्याला भेटू देत नाहीयेत. अरे पण त्याला किडनॅप केलाय अशी तक्रार त्याच्या घरच्यांची नाही ना, त्यांच्या घरच्यांना माहिती आहे याला 50 कोटी मिळाले आणि हा घेऊन सुखरूप ते सगळे कुठेतरी इन्व्हेस्ट करायला ठेवायला याच्याकरता लागतात ना लोक, तिथे गेलेला आहे आणि तो भाजपच्याच संरक्षणात गेलेला आहे. अरे भाजपचे स्टेनगन धारीच पण असतील म्हणजे सरकारचे गुजरात त्याच्याबरोबर, तो यांना अवेलेबल नाही, घरच्यांना अवेलेबल आहे, त्यामुळे घरचे तक्रार करायला तयार नाहीत. घरच्यांना गेले ना काँग्रेसवाले की तुम्ही किडनॅपची तक्रार करा, ते म्हणे नाही आमची तक्रार नाही, आम्हाला माहिती आहे ते कुठे आहे. मग सांगा, ते म्हणे आम्हाला परवानगी नाही त्यांची सांगायची. इथपर्यंत घडलं. पण हे असं काय म्हणतात त्याला, ह्याच्यामध्ये भाजपवाल्यांचा चालूपणा आहे. पण निवडणूक आहे, प्रेमात, युद्धात आणि निवडणुकीत सर्व काही क्षम्य असतं असं मीही मानतो आणि मीही ते वेळोवेळी केलेलं आहे. अरे या नगरसेवक पदाच्या ह्याच्यात तर किती लोकांना आपण पैसे देतो, उभं करतो, जातीची मतं फोडण्याकरता, धर्माची मतं फोडण्याकरता, मग त्यातल्या विड्रॉलला कितींना पैसे द्यावे लागतात, द्यावे पण लागतात. म्हणजे दरवेळेला काही सौदा आपला आधीच असतो असं नाही. नंतर अरे हा उभा राहिला, याची काय रे लायकी आहे 5 लाख, याची काय 10 लाख, याची काय काय नाही, हा असंच दारूची एक बाटली आणि याच्यावर पटणार आहे. त्यांना विड्रॉ करायला पैसे द्यावे लागतात. महाराष्ट्रामध्ये 5 लोकसभा मतदारसंघामध्ये ते पक्षाचं नाव घेतलं की तुम्ही बोंबा माराल, तुम्ही नाही मारणार पण ते पक्षवाले बोंबा मारणार. त्यांच्या लोकांनी, त्यांच्यापैकी एकाने महायुतीच्या उमेदवाराकरता आणि चौघांनी महाआघाडीच्या उमेदवारांकरता आपले उमेदवारी अर्ज अधिकृत पक्ष, मान्यताप्राप्त पक्ष पण प्रादेशिक याची उमेदवारी असताना आपले अर्ज मागे घेतले आणि त्या सगळ्यांना साधारणतः एक 5-5 कोटी रुपये मिळाले. अर्थात त्या 5 कोटीपैकी त्यांना 2.5-3 कोटीवरती पाठवायला लागले असतील साहेबांना. पण झालं ना, महाराष्ट्रात देखील 5 ठिकाणी त्याची चर्चा का नाही झाली मला आश्चर्य वाटतं खरं म्हणजे. आणि त्याच्यामध्ये एका मंत्र्याची मुलगी पण आहे, म्हणजे माजी मंत्र्याची, आता ते मंत्री नाही आहेत, त्याची मुलगी पण आहे, तिच्यासाठी पण ज्यांनी विड्रॉ केलं त्यांनी 1 कोटी रुपये घेतले. आता आपले आहेत ना संबंध <laughs> सगळीकडे कुणी काय, आणि याच्यावर माझं फार कावळ्यासारखं बारीक लक्ष असतं की कुठे काय व्यवहार होतात. तर मुकेश दलाल बिनविरोध निवडून आले. भारतीय जनता पक्षाला कसं मॉरल बूस्टर झालं गुजरातमध्ये की पहिली सीट तर आम्ही साला बिनविरोधच काढली आणि काँग्रेस एक्सपोज झाली ना. आता सुद्धा गंमत अशी आहे की काँग्रेसचे महाआघाडीचे म्हणतो मी जरा थोडंसं, याच्यात कारण असं आहे की शरद पवार काँग्रेसचे एक, शिवसेनेचे दोन किंवा तीन आणि काँग्रेसचे पण दोन उमेदवार लोकसभेचे जे अधिकृत आहेत ते ऑलरेडी फुटलेले आहेत. त्यांनी ऑलरेडी समोरच्यांशी साठलोट करून ते मोकळे झालेले आहे. आता हे एक्सपोज कधी होईल मी सांगतोय ते आता नाही होणार. आता ते प्रचार पण करतील, पैसे पण खातील. पैसे ऑलरेडी त्यांनी घेतलेले आहेत, 50-50 कोटी रुपये मिळालेले आहेत त्यांना ऑलरेडी. पण एक्सपोज कधी होतील? ज्या वेळेला त्यांचं मार्जिन जे आहे ते ह्यूज असेल. अरे तू काँग्रेसचा किंवा यांचा शरद पवारांचा म्हणा किंवा उद्धव ठाकरेंचा अधिकृत उमेदवार आणि तुला समोरच्यापेक्षा 3-3 लाख 4-4 लाख मतं पडली कमी, काय हिशोब काय आहे? कशामुळे पडली? याचं कारण तू केलाच नाहीस प्रचार, तुला करायचाच नव्हता कारण तू पैसे खाल्ले होतेस. What ever it is, Bharatiya Janata पक्षाचं या षडयंत्राच्या माध्यमातून त्यांनी मिळवलेल्या पहिल्या विजयाबद्दल अभिनंदन. आणि 542 पैकी किती ठिकाणी ते करतील, माझ्या मते 42 ठिकाणी तरी ते नक्की करतील आणि त्या 42 जागा इन्शुअर करतील. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.